साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
कडगाव गिजवणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची जाहीर प्रचार सभा आज कडगाव येथे संपन्न झाली.
मतदार म्हणून तुम्ही आम्ही ज्यावेळी आपण चंग बांधू, ही निवडणूक कुठल्या दिशेने न्यायची आहे? पैसा, दारू, मटण की यापूर्वी झालेली विकास कामांनी इथून पुढच्या भविष्यात होणारी विकास कामं, या विकास कामांच्या जोरावर आपण निवडणूक लढवायची. होणारी कामं, त्या योजना आपल्या दारापर्यंत पोहोचवणाऱ्या माणसांच्या पाठीमागे राहायचं की निवडणूक फक्त तोंडासमोर आल्यानंतर मटण, चिकन आणि दारू पोहोचवणाऱ्या संधी साधू राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीमागे राहायचं, हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे, मतदार म्हणून तुम्ही त्याचा अनुभव घेत आहात, पण आता ठरवण्याची गरज आहे. विकास कामात मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं आणि मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यानं, सतीश पाटलांच्या सहकार्यानं आपल्या या विभागात काम करत असताना कडगाव गिजवणे मतदारसंघामध्ये किंवा कडगाव तालुके पंचायत समिती मतदारसंघामध्ये किंवा कडगाव ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना सतीश पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो विकास कामाचा डोंगर उभा राहिलेला आहे, त्या विकास कामाच्या डोंगराकडे बघून आपण यावेळी मतदान केलं पाहिजे. काय कमी केले, कुठला विकास कमी केलाय, कुठलं काम कमी पडलं, कुठल्या योजना तुमच्या दारापर्यंत आणायला या गावातले पदाधिकारी, कार्यकर्ते कमी पडले असतील, ते तुम्ही उभारून सांगा. ही वेळ आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये याच्या आधी देखील आम्ही निवडणुकीच्या सभा बघितले. निवडणुकीच्या सभा चालू झाल्या की कोणतरी उठून उभारून हुय्यो करायचा, कोणतरी उठून उभारून हुर्यो करायचा. आता ती वेळ तुमच्यावर येणार नाही, कारण त्यावेळी विकास कामं होत नव्हती म्हणून ते हुर्यो होत होतं. आज तुमच्या समोर विकासाचा डोंगर उभारलाय. याकडे त्याकडेपर्यंत कुठलाही काम, कुठलीही योजना आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील जनता म्हणते की या ज्या योजना तुमच्यापर्यंत, मग ती लाडकी बहीण असेल, श्रावणबाळ असेल, विधवा निराधार असेल, त्यांचे पेन्शन 1000वरून 1500, 2000 करण्यापर्यंत असेल, गाव कामगार कल्याण मंडळाचे असेल, या योजनेचा उगम कागलमधून झालेला आहे.
आणि हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या गावात, या महाराष्ट्रातल्या दीनदलित जनतेला या योजना तुमच्या समोर आणून दिल्या. तुमच्या समोर भांड्याचं किट मिळालं, तुम्हाला पेन्शन मिळते, तुम्हाला ते निधी मिळतोय, येणाऱ्या योजना तुमच्या दारापर्यंत पोहोचवल्या जातात. मला वाटतंय कोल्हापूर जिल्ह्यातलं एकमेव कडगाव असं गाव असेल साहेब, बंटी पाटील आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून कामगार कल्याणचं काम अखंड कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबरला असेल. 4.5 कोटीची शिष्यवृत्ती कडगावमध्ये आली. कामगार कल्याणची नोंदणी किती झाली बंटी पाटील? 1800 कुटुंबांना कामगार कल्याणची नोंदणी करून त्यांच्यापर्यंत ही योजना पुरवायचं काम केलं. आमचा उमरा आहे 1800, आमचा उंबरा आहे 1800. जेवढा उंबरा आहे, जेवढी घरं आहेत तेवढ्या घरांपर्यंत ही योजना पोहोचवायचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं आणि सतीश पाटलांच्या सहकार्याने इथं पण करण्याचं काम केलं. 10 वर्षे, 10-15 वर्षे कुटुंबात कोण आजारी पडला नाही, आमच्यापर्यंत कळालं, समजलं की आम्ही उचलायचं, मुश्रीफ साहेबांच्या पर्यंत उभा करायचं, मुश्रीफ साहेबांनी गाडीत घ्यायचं, मुंबईला न्यायचं, मुंबईहून त्याचं ऑपरेशन करून सुखरूपपणे घराकडे सोडायचा. हा दिनक्रम झालेला आहे मुश्रीफ साहेबांचा. हजारो ऑपरेशन या महाराष्ट्रातून झाले आणि कागल मतदारसंघातून माझ्या गावातून शेकडो ऑपरेशन आणि आरोग्याची योजना घराघरापर्यंत पोहोचून आमच्या गावातील दीनदुबळ्यांना सदृढ करून घरापर्यंत सोडायचं काम कोणी केलं असेल तर ते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, तुम्ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून केलेलं आहे. लक्ष्मीची यात्रा मागच्या वर्षी होती, 15 वर्षांची यात्रा होत होती. लक्ष्मीच्या यात्रेचं कारण असून कोट्यावधीचा निधी आम्ही आणला. काल शैलजाताई देखील म्हणाल्या, सतीशराव, शैलजाताई देखील म्हणाल्या, गावातून ज्यावेळी पदयात्रा काढली होती आणि या गावातल्या प्रत्येक गल्ली, मग ती नामदेव गल्ली असेल किंवा मध्ये चाफे गल्ली असेल, पार श्रीपती कदमांच्या घरापर्यंत आणि नामदेव गल्ली ज्योतिबाच्या देवळापासून संजय मंचेकरच्या घरापर्यंत या गल्ल्या पेव्हिंग ब्लॉक झाल्या. गावातला एकही रस्ता डांबरीकरण व्हायच्या आधी थांबला नाही. गावातला गल्ली बोळ पेव्हिंग ब्लॉक झाला. नुसताच गल्ली बोळ आणि रस्ते नाही झाले तर वाडी वस्तीवरचं रस्ता देखील आम्ही चौकटीपर्यंत नेऊन लावले, प्रत्येकाच्या चौकटीपर्यंत. आज रांगीच्या माळाला जर का गेला, जायला वाट नव्हती, पेशंट एखादा असेल तर तो पेशंट आम्ही पालखी करून आणत होतो महाराज. पावसाळ्यात एखादा घरात पेशंट झाला तर तो पेशंट पालखी करून आम्ही आणत होतो. या रांगेच्या माळ्याची आमची अवस्था होती, आमचाच तो रांगेचा माळ, आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या रस्ता नव्हता. पावसाळ्यात पेशंट झाला तर वाघ पाहुणे वगैरे असतील, एम के पाटील वगैरे, आमच्या माता भगिनी तर साक्षीला असतील, डिलिव्हरीची बाई असेल तर त्या डिलिव्हरीच्या बाईला चादरीमधून आम्ही आणत होतो दवाखान्याला. ही कवाची गोष्ट आहे, 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, लांबची नाही. तुम्ही आम्ही कहत जाणतो होतो त्यावेळी, पण आम्हाला काय करता येत नव्हते. आणि आम्हाला योगायोगानं आमचं नेतृत्व मिळालं मुश्रीफ साहेबांचं. आणि त्या रांगेच्या माळाला जाऊन बघा जाऊन, एक घर एस आर पाटीलचं असेल किंवा एक घर एन के पाटील साहेबांचं असेल तर एका घरासाठी त्यांच्या चौकटीपर्यंत रस्ता करून लावला आहे. त्याचबरोबर शेवाळवाडी असेल, त्या शेवाळवाडीला चौकटीपर्यंत रस्ता नेऊन लावला आहे.
मोरवाडी असेल, सागरखोरा असेल, इकडची शेवाळवाडी असेल, त्याचबरोबर शेताकडे जाणारा आंबेओहोळ रस्ता असेल, आत्या रस्ता असेल, घराच्या घरापर्यंत तरी गेला, शेताच्या बांधापर्यंत डांबरीकरणाचं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये साहेब आमच्या आमच्यातल्या मतभेदामुळे काही लोकांनी डोकं वर काढलं, अळंबी उगवली गावामध्ये. आमच्या आमच्यातलं मतभेद झालं आणि 100-200 मताने काय निवडून आले की माझ्यासारखा भाग्यविधाता कोण नाही अशा आविर्भावात काही लोक फिरायला लागली. आमच्यात मतभेद झाला नसता तर हजारोच्या फरकानं घडला असता. आमच्यातल्या मतभेदामुळे ते घडलं. आज आम्ही शाणे झालोय. मुश्रीफ साहेब यांची पिछेहाट होते, त्यांचा हात बळकट करायचा आहे म्हणून आमच्यातलं मतभेद आम्ही विसरून एकजुटीनं आज या निवडणुकीला जातोय. ज्या माणसानं आमच्यातल्या मतभेदावर स्वार होऊन निवडणूक जिंकली, आम्ही गावातली सर्व विकास कामं करत होतो. बंटी पाटील असतील किंवा आमचे सर्व मंडळी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांच्या माध्यमातून, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणि सतीश पाटलांच्या सहकार्याने आम्ही कामं करत होतो, विकास कामं करत होतो. एकच भाग वंचित राहिला होता, विठलाईवाडी. त्या भागातले पण कोण प्रतिनिधी असतील त्यांना माहीत असू दे, गुडघा गुडघाभर खड्डे पडले होते. गेली 15 वर्ष त्या भागात चौगलेवाडीच्या पोरांची लग्न होत नव्हती. तिकडे आलेला पाहुणा रस्ता बघून लग्न मोडत होती. ही वस्तुस्थिती आहे. ती अवस्था कुणामुळे झाली, कशामुळे झाली? तुम्ही अंधविश्वास ठेवून आंधळ्यासारखं मतदान केला म्हणून गेली 7-8-10 वर्ष आपल्याला गुडघ्या गुडघ्यावरच्या खड्ड्यातून जावं लागलं. प्रचार सभा विठलाच्या साक्षीने घेतली होती आणि विठलाच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगितलं होतं की 1 वर्षाच्या आत निवडणूक झाल्यानंतर या विठलाईपर्यंत देवळापर्यंत जाणारा रस्ता गावात झाला नाही अशा पद्धतीनं पट्ट मारून, पांढरं पट्ट मारून रस्ता करून देणार हे शब्द दिला होता. आम्ही शब्द दिला होता. कुणाच्या जीवावर शब्द दिला होता? सतीश पाटील आणि मुश्रीफ साहेबांच्या जीवावर शब्द दिला होता. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद होतोय, आज त्या रस्त्याने कधी तर जावा. मुश्रीफ साहेबांना फक्त सांगितलं, आम्ही तो शब्द दिलाय आणि मुश्रीफ साहेबांनी आमचा तो शब्द उचलून धरला. ज्योतिर्लिंग मंदिर पासून ते पार ST stand, चर्मकार वसाहत, रामनगर आघाडावरून विठलाईच्या पार बांधापर्यंत 6 कोटी रुपयाचा RCC रस्ता त्या भागातल्या कुठल्या गावात नसेल अशा पद्धतीचा हा रस्ता करून घेतला. त्या 6 कोटीमध्ये रस्ता होत नाही म्हटल्यानंतर सतीश पाटील साहेब, आम्ही मुश्रीफ साहेबांना परत भेटलो. फक्त बांधापर्यंत रस्ता जाऊन चालणार नाही तलावाच्या, तर पुढे असलेली चौगलेवाडी, त्या चौगलेवाडीची रस्ता खडतर झालेला आहे. त्या चौगलेवाडीला रस्ता झाला पाहिजे साहेब. तो चौगलेवाडीच्या घराघरापर्यंत रस्ता पोहोचला पाहिजे. इथं विजय चौगले असतील, चौगलेवाडीतले कोण असतील तर त्यांनी सांगावं, या चौगलेवाडीतला एक एक आणि एक घर आमचं चॅलेंज आहे, ते आम्ही केले. आम्ही कोणतरी म्हणत असेल की आम्ही आमचा मुख्यमंत्री आम्ही केले, आमचा मोदी साहेब आम्ही केले. अरे मोदी साहेबांच्या पण जाऊन पोहोचायची ताकद पाहिजे ना तुमची.
चंद्रकांत दादा पाटील 11 खात्याचे राज्यमंत्री होते, 11 खात्याचे मंत्री होते, राज्य नाही मंत्री होते. मुख्यमंत्रीचा दर्जा जो जो चंद्रकांत पाटलांना होता, तेवढी ताकद होती संघाच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून. एवढी ताकद असणारा माणूस पालकमंत्री होता. 5 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री, राज्याचे 11 खात्याचे मंत्री होते. त्यावेळी तुम्ही पंचायत समिती सदस्य होता, तुम्हाला त्या माणसाकडनं गावासाठी 20 लाख रुपये आणता आले नाही. देवाच्या देवळाला 20 लाख रुपये देतो म्हणून फटाक्या कुणी वाजवल्या आणि 20 लाख कुणी दिले? तुम्ही वाजवलेल्या फटाक्या काय व्यर्थ केल्या का? तुम्ही तुमच्या पालकमंत्र्याजवळ बसून, तुमच्या मंत्र्यांच्या जवळ बसून विठ्ठल मंदिरसाठी पैसे आणले नाही. शेवटी आम्ही मुश्रीफ साहेबांना साकडे घातलं, गावातल्या पदाधिकाऱ्यांनी त्या विठोबाच्या मंदिरला 20 लाख रुपये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आणले. मी हे सांगायला गेल्यानंतर म्हणायचं का मुश्रीफ साहेबांनी आणलं म्हणजे काय झालं? वरती आमचा मुख्यमंत्री. अरे होय की तुझा मुख्यमंत्री आहे, आणायला पाहिजे होतास ना कधी तर, त्या मंत्र्यांच्या जवळ जाऊन बसायला पाहिजे होतास ना, ती डोक्यात अक्कल पाहिजे होती ना. ते निधी कसा आणायचा, तो कसा वितरित करायचा किंवा कसा तो खऱ्या अर्थानं तळापर्यंत जमिनीपर्यंत आणायचा, लोकांच्यापर्यंत योजना कशा पोहोचवायच्या, ह्याचं डोक्यामध्ये भान लागते. ते राजकीय नॉलेज पाहिजे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना नुसतं पैशावर राजकारण समाजकारण होत नाही, तर समाजाला योग्य दिशा देण्याचं काम जर का तुझ्यात करायची ताकद असेल तर तुम्ही समाजाच्या समोर जावा. नाही तर परत एकदा जशी मागची 5 वर्षे वाया गेली, गावासाठी पद असताना देखील नसल्यात जमा असलेलं पद झालं, अशी परत वर्षे 5 वर्षे वाया जायला नको म्हणून डोळसपणे यावे आपल्याला मतदान करावं लागणार आहे. कोण कुणाला आणून देत नाही, अक्कल लागते या व्यवसाय आणि काम करायला. आम्ही स्वतः कामं करतोय, राबतोय, म्हणून आज हे दिवस बघतोय. तर तुम्ही देखील कामं करा, तुमच्या पाठीमागे आम्ही फिरतो ना. उगाच नुसता आरोप करायचा, ह्यो रस्ता गायब झाला, तो रस्ता गायब झाला, मध्ये रस्ताच अडवला होता. बंटी पाटील आमचा तिथे गेला, रस्ता 6 कोटीचा रस्ता चालू आहे, पाणी मारायला कमी पडायला येऊन रस्ता अडवला. आणि तुझं काम आहे की मार की तुझ्या बोरचं जरासं पाणी तुझ्या दारात, काय बिघडतंय? दारातला रस्ता आहे, कुठं का दुसऱ्या गावातून मारायलास? मार ना, आम्ही मारतोय ना, आम्ही स्वतः मारतोय पाणी. काय कमी पडत? आम्ही लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी आम्हाला निवडून दिले, तेवढं तरी करा. त्याच्या आईला त्या 5-7 वर्षे त्या लोकांनी गुडघं मोडलं, त्या लोकांचं चालत जाऊन वेगा पेचकटल्या अशा त्या भागातल्या माळवी मगदुमांचं बघायला अवस्था पोरांची खरोखर साहेब 35-40ला गेलं काहीतरी महाराज जरा नियोजन करावं लागणार. 35-40ची आमच्या गावात 30-35ची पोरं नाही म्हटलं तर 300-350 आहेत हो महाराज. काहीतरी सचिनराव हे पण नियोजन, हे आता हसण्यावर नेण्यासारखा विषय नाही. प्रत्येक घराची समस्या आहे, प्रत्येक कुटुंबाचा विषय हो. मी ही पण कुठेतरी गोष्ट विचारात केली पाहिजे. ती मुश्रीफ साहेबांनी केली, विकास कामं कमी आहेत, तुमच्या दारापर्यंत रस्ता नाही म्हणून तुमच्या पोरग्याला पोरगी देत नाही असा म्हणणारा कोण वाघ जर का तयार झाला तर त्याला या ठिकाणी आपण ठेचून देऊ का? आम्ही त्या पद्धतीने
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.